तर बघा विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये आपण N M M S G परीक्षा आहे, म्हणजे त्या परीक्षेचा काय आहे उद्देश की जे राष्ट्रीय दुर्बल घटक आहेत तर त्यांना काय मिळावे की स्कॉलरशिप मिळावी, म्हणून तर त्या माध्यमामधून काय केली जाते की स्कॉलरशिप दिली जाते. मेरिट वाईज स्कॉलरशिप मिळते. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीचे गुण असतील तर तुम्हाला प्रतिवर्षी बारा हजार रुपये अशी स्कॉलरशिप दिली जाते. त्यानंतर थोडंफार मेरिट वर खाली असेल तर तुम्हाला सारथीची स्कॉलरशिप मिळते, ज्याची अमाऊंट आज नऊ हजार सहाशे रुपये आहे. विद्यार्थी मित्रो, एक शैक्षणिक हातभार लागण्यासाठी ही परीक्षा जर तुम्ही क्रॅक केलात तो तर तुम्हाला त्याचा चांगला उपयोग देखील होईल आणि तुम्हाला त्याचा शालेय जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी खूप उपयोग होईल. तर विद्यार्थी मित्रो, आपण N M M S परीक्षेविषयी कोणता सिलेबस आहे याची माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. तर आज आजपासून आपण N M M एसचा ऑनलाईन कोर्स लॉन्च करत आहोत. तर विद्यार्थी मित्रो, जर कुणाला N M M S परीक्षेचा ऑनलाईन क्लास लावायचा असेल तर विद्यार्थी मित्रो बघा, माझा नंबर आहे आठशे साठ बावन्न चौऱ्याण्णव तीनशे त्रेसष्ट. या नंबरवरती काय करा, मला संपर्क करा. हा माझा व्हॉट्सॲप क्रमांक आहे, हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे. तर या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही मला काय करू शकता, मेसेज करू शकता. अदरवाईज जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल माझ्या क्लासची तर तुम्ही मला कॉलिंग सुद्धा करू शकता. तर विद्यार्थी मित्र बघा, आजपासून आपण N M M S मधली सामान्य विज्ञानाची लेक्चर सिरीज स्टार्ट करतोय. तर परीक्षेचे नाव आहे N M M S, इयत्ता आठवी, विषय सामान्य विज्ञान. प्रकरणाचं नाव काय आहे बघा, प्रकरणाचं नाव आहे सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण, म्हणजेच biodiversity and need of classification. तर बघा, त्यातला पहिला मुद्दा काय आहे, तर पहिला मुद्दा आहे सजीवांचे गट व उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला जैविक वर्गीकरण असे म्हणतात. म्हणजे विद्यार्थी मित्र बघा की गट म्हणजे काय, तर सजीवांचे गट व उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला जैविक वर्गीकरण असं म्हणतात. जैविक वर्गीकरण किंवा बायोलॉजिकल क्लासिफिकेशन म्हणजे काय, तर त्यातला मुद्दा आहे सजीवांचे गट व उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला जैविक वर्गीकरण असं म्हणतात. म्हणजे सजीवांचे काही गट तयार केले जातात आणि काही उपगट सुद्धा असतात, म्हणजे ग्रुप असतात आणि सब ग्रुप सुद्धा असतात. त्याला आपण काय म्हटलं जातं, जैविक वर्गीकरण असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की मुद्दा नंबर दोन आहे, इसवी सन सतराशे पस्तीस मध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना दोन सृष्टीत विभाजन केले. म्हणजे बघा, इसवी सन सतराशे पस्तीस मध्ये, किती मध्ये, इसवी सन सतराशे पस्तीस मध्ये कार्ल लिनियस नावाचा जो सायंटिस्ट होता, बरोबर आहे, इसवी सन सतराशे पस्तीस मध्ये कार्ल लिनियस नावाचा जो शास्त्रज्ञ होता बघा, इसवी सन सतराशे पस्तीस मध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना दोन सृष्टीत विभाजन केले. त्यातलं पहिला आहे ते म्हणजे वनस्पती आणि दुसरा आहे प्राणी. तिसरा मुद्दा आहे इसवी सन अठराशे सहासष्ट मध्ये हेकेल यांनी तीन सृष्टीत विभाजन केले. म्हणजे सतराशे पस्तीस मध्ये कार्ल लिनियस या शास्त्रज्ञांनी दोन सृष्टीत विभाजन केले, पहिलं वनस्पती आणि दुसरं प्राणी. तिसऱ्या मुद्द्यामध्ये इसवी सन अठराशे सहासष्ट मध्ये हेकेल यांनी तीन सृष्टीत विभाजन केले. त्यामध्ये बघा त्यांनी तीन सृष्टीत विभाजन केले, त्यामध्ये त्यांनी आदिकेंद्रक, दृश्य केंद्रक यांचा काय केला, समावेश केला. आदिकेंद्रक, दृश्य केंद्रक, बरोबर. त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे त्या चौथ्या मुद्द्यामध्ये बघा, चौथ्या मुद्द्यामध्ये त्यांनी काय केलं की चौथ्या मुद्द्यामध्ये इसवी सन एकोणीसशे अडतीस मध्ये कोपरलँड यांनी चार सृष्टीत त्याचं विभाजन केलं. पहिला आहे मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर यांनी त्याचं पाच सृष्टीमध्ये विभाजन केलं. त्यामध्ये मोनेरा, प्रोटिस्टा, कवके, वनस्पती व प्राणी. तर विद्यार्थी मित्र बघा की या लेक्चरमध्ये आपण सजीव सृष्टीचं जे असणारं वर्गीकरण आहे ते सजीव सृष्टीचं वर्गीकरण अत्यंत काय करत आहोत, सोप्या पद्धतीमध्ये बघत आहोत. तर विद्यार्थी मित्र बघा की याचं जे एक्सप्लेनेशन आहे, तर विद्यार्थी मित्र इथे तुमचं इथे प्राणी हा सुद्धा मुद्दा नमूद करणं अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण एक्सप्लेन काय केलंय की तीन सृष्टीत विभाजन झाले. विद्यार्थी मित्र ह्या लेक्चरमध्ये आपण काय घेतलं त्याचा आपण एक सारांश रूपाने पुन्हा तुम्हाला सांगतो. तर परीक्षेचे नाव आहे एन एम एम एस, इयत्ता आठवी, विषय सामान्य विज्ञान. त्यानंतर प्रकरणाचे नाव आहे सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण, biodiversity and need of classification. पहिला मुद्दा आहे सजीवांचे गट व उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला जैविक वर्गीकरण असे म्हणतात. दुसरा मुद्दा आहे इसवी सन सतराशे पासष्ट मध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना दोन सृष्टीत विभाजन केले, त्यामध्ये वनस्पती व प्राणी यांचा देखील समावेश होतो. तिसरा मुद्दा आहे इसवी सन अठराशे सहासष्ट मध्ये हेकेल यांनी तीन सृष्टीत विभाजन केले, त्यामध्ये आदिकेंद्रक, दृश्य केंद्रक आणि प्राणी यांचा समावेश झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर नंबर चार आहे इसवी सन एकोणीसशे अडतीस मध्ये कोपरलँड यांनी चार सृष्टीत विभाजन केले, त्यामध्ये पहिला आहे मोनेरा, दुसरा आहे प्रोटेस्टा, तिसरा आहे वनस्पती, चौथा आहे प्राणी. पाच नंबरचा मुद्दा आहे इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर यांनी पाच सृष्टीत विभाजन केले, मोनेरा, प्रोटिस्टा, कवके, वनस्पती व प्राणी. विद्यार्थी मित्र हो, एन एम एम एसच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचं लेक्चर आहे. आणि विद्यार्थी मित्र हो, ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन कोर्स लावणं पॉसिबल आहे, जे विद्यार्थी विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांनी लावला तरी चालेल. आणि या सर्वांचा विचार करून आपण या कोर्सचे शुल्क हे फक्त आपण ऑनलाईन स्वरूपात असल्यामुळे आपण इयरला किती ठेवलेलं आहे, एक हजार रुपये आपण ते शुल्क ऑनलाईन पद्धतीने ठेवलेलं आहे. विद्यार्थी मित्र, एखादा विद्यार्थी होतकरू असेल तर तुम्ही मला जरूर त्याचा मेसेज करा. मी तुम्हाला ह्या शैक्षणिक पार्श्वभूमीमधून लांब जाऊ न देता तुम्ही कसे पुढे जाल, तर पैशाअभावी जर एखादा विद्यार्थी खरोखरच नितांत गरज असेल, त्याला आर्थिकदृष्ट्या असक्षम असेल, घरची परिस्थिती नसेल, तर त्याला मी तसं इतर मुलांप्रमाणेच त्याला टीचिंग करणार, त्याला असं जाणवू देणार नाही की तो शैक्षणिक फ्लोमध्ये आला पाहिजे. तर विद्यार्थी मित्र, ज्याचं खरंच शैक्षणिक उत्पन्न कमी आहे त्याचा आपण एक कागदपत्र त्याची चेक करणार आणि त्यानंतर आपण त्याला लगेच काय करणार, या कोर्समध्ये एनरोल करून घेणार. तर विद्यार्थी मित्र, ज्या विद्यार्थ्यांना हा ऑनलाईन कोर्स लावायचा आहे त्यांनी आठशे साठ बावन्न चौऱ्याण्णव तीनशे त्रेसष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा तुम्ही कॉलिंगद्वारे माझ्याशी सविस्तर बोलू शकता. तर विद्यार्थी मित्र, याचं जे शुल्क आहे ते एक हजार रुपये वर्षाला आहे आणि यामध्ये आपण सगळे विषय कव्हर करणार आहोत. तर या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय आणि इथून पुढच्या भागामध्ये याचा आपण नेक्स्ट पार्ट पाहणार आहोत. धन्यवाद.
आपल्या पाल्याच्या शालेय अभ्यासक्रमाबरोबर स्कॉलरशिप व इतर बहिस्थ परीक्षेच्या तयारीची चिंता करत आहात का? मग चिंताच सोडा. सादर आहे माननीय प्राध्यापक akshay rajwade सरांचे जीनियस कोचिंग इन्स्टिट्यूट. इयत्ता पाचवी ते बारावी मराठी व इंग्रजी माध्यमाच्या गणित, विज्ञान व इंग्रजी विषयांचे ऑनलाईन व ऑफलाईन क्लासेस, त्याबरोबरच scholarship, J double E, NEET, C E T, N M M S, B D S, Homi Bhabha, NASA अशा इतर सर्व स्पर्धा परीक्षांचे सखोल मार्गदर्शन. ए आर एज्युकेशन या ॲपद्वारे आजवर अनेक यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. गणित विषयक लेख लिहिण्याचा अनुभव, शिक्षक म्हणून काम करत असताना शालेय स्तरावर होणाऱ्या परीक्षांचे स्वतः प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधून मार्गदर्शन. फक्त शिक्षण नव्हे तर ज्ञानाची मजबूत पायाभरणी करणारे genius coaching institute. Shri Swami Samarth Grihnirman society, paradise regency, Swami Samarth मठाजवळ, मार्कंडी, चिपळूण. संपर्क शहाऐंशी शून्य पाच एकोणतीस त्रेचाळीस त्रेसष्ट.